गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर हे लाखो भाविकांच्या श्रद्धेचं ठिकाण. या ठिकाणी चार प्रमुख यात्रा कालावधीत तसेच इतरही वेळी लाखो भाविक येत असतात. त्यामुळेच या ठिकाणी सुसज्ज उपजिल्हा रुग्णालयाची उभारणी केली जावी अशी मागणी करण्यात आली होती. मात्र या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या अनेक अपघातग्रस्त, सर्पदंश झालेल्या, गंभीर आजार असलेल्या रुग्णांना थेट सोलापूर अथवा खासगी रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला जातो अशी टीकाही अनेक वेळा झाली आणि अनेकांनी तसा अनुभवही मांडलाय. राज्याचे आरोग्यमंत्री म्हणून पदभार घेतल्यानंतर मंत्री तानाजी सावंत यांनी तातडीने या रुग्णालयास भेट दिली होती. त्यावेळी येथील कारभाराबाबत त्यांच्याशी येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी लक्ष वेधण्यासाठी आक्रमकपणे वाद घातल्याचंही दिसून आलं होतं. तर आरोग्याची वारी पंढरीच्या दारी सारखे कार्यक्रम इथे घेऊन त्याची मोठी प्रसिद्धीही झाली. मात्र उपजिल्हा रुग्णालयाच्या बाबत व्यक्त होणारी नाराजी काही कमी झाली नाही. आता माघी यात्रा कालावधीत एक असाच प्रकार घडला असून येथे उपचारासाठी आलेल्या भाविकांस सोलापूरला रेफर केल्याबद्दल महर्षी वाल्मिकी संघाने येथील समस्या मांडत आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर निशाणा साधलाय.
मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. मी एका कामानिमित्त आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे रुग्णालय म्हणजे कॉटेज इथं आलो होतो आणि इथं एक घटना मी बघितली. काल काय तर सकाळी यात्रेकरूंचा ॲक्सिडेंट झाला होता. दोन यात्रेकरू फ्रॅक्चर झालेत, एकाच्या हृदयाला लागलेला आहे आणि इथं आणल्यानंतर फक्त चिकटपट्टी मलमपट्टी फक्त झाली आणि त्या पेशंटला ताबडतोब सोलापूरला किंवा त्यांच्या सांगलीकडं हलवण्याचा आदेश, रेफर टू सोलापूर अशी चिठ्ठी दिली. मला ह्यातनं एक प्रश्न पडलेला आहे, आपले आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत मोठमोठ्या घोषणा या पंढरपूरमध्ये येऊन करतात आणि आरोग्याची वारी माझ्या दारी अशा अनेक घोषणा या पंढरपूर मोठे मोठे शिबिर झाली, पण उपजिल्हा रुग्णालय म्हणजे आद्य क्रांतिकारक रु राघोजी भांगरे रुग्णालयामध्ये इथं भाविकांची इतकी हाल चालू आहेत. इथं हाडाचे डॉक्टर असल्यामुळं, इथं ती यंत्रणा नसल्यामुळं यात्रेकरूंना भयंकर त्रास होतोय, पंढरपूरकरांना त्रास होतोय. मग ही एवढ्या मोठ्या मंत्री महोदय एवढ्या मोठ्या घोषणा करतात, त्याची त्याची कुठलीच अंमलबजावणी बजावणी होत नाही. फक्त पेपरबाजी होते, जाहिरातबाजी होते आणि नोट मोठ्या मोठ्या जाहिराती वारीच्या काळामध्ये लाखो करोड रुपये खर्चून लावले जातात. पण इथं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे रुग्णालयाची अवस्था बिकट झालेली आहे आणि इथं ज्या सुखसुविधा भाविकांना मिळायला पाहिजे होत्या त्या मिळत नाहीत. मग इथं एवढं मोठं बांधलंय, एवढं मोठं यंत्रणा असताना सोलापूरला पेशंट नेण्याची काय गरज आहे? तर माझी ह्या माध्यमातून अशी मागणी आहे की इथली जी काय रिक्त पदं आहेत ताबडतोब भरण्यात यावी आणि इथल्या पेशंटला सोलापूरला जाण्याची म्हणजे सोलापूरला पाठवण्याची ता चिठ्ठी मिळू नये आणि त्याचा इलाज इथंच व्हावा. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळामध्ये आम्ही कुठली मागणी केली तर त्या ताबडतोब मागणी मागण्या मान्य होत होत्या. पण आता राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेनेचं राज्य असताना इथं नागरिकांना, भाविकांना हाल सोसण्याची वेळ आलेली आहे. आम्ही मागणी करूनही आमची दखल घेतली जात नाही. म्हणून माझी ह्या माध्यमातून विनंती आहे, पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे, पंढरपूर शहर मोठं आहे, इथं उपजिल्हा रुग्णालय म्हणजे आद्य क्रांतिकारक रुग्णालयामध्ये तातडीनं चांगले डॉक्टर भरावे आणि सोलापूरला जाण्याची वेळ कुणाला येऊ नये. लवकरात लवकर आमच्या मागणीचा विचार करावा, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.